शिंदेंनी शिवसेनेत बंडखोरी केली, त्यांनी ठाकरेंची साथ सोडली, भाजपची साथ धरली. त्यानंतर अनेक नेत्यांनी शिवसेना सोडली आणि शिंदेंच्या बाजूने गेले. त्यामध्ये आमदार खासदार सुद्धा होते. परंतु या नेत्यांनी जात असताना उद्धव ठाकरे यांच्यावरती सुद्धा टीका केली आणि असं समजून घेतलं की आता भाजप आमच्यासाठी सर्व काही आहे, भाजप आम्ही म्हणू तसं वागणार आहे. पण त्यांची आशा खोटी होती, त्यांचा भ्रमनिराश होणारच होता. तशा प्रकारचे भाकीतंसुद्धा अनेक राजकीय विश्लेषकांनी केलं होतं. एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबतचे आमदार खासदारांचा करेक्ट कार्यक्रम भाजप करणार आहे, त्याप्रमाणे आता घडत सुद्धा आहे. भाजपने मागच्या काही दिवसापासून तशा प्रकारचं काम सुरू केलेलं आहे. शिंदेंचे आमदार खासदार ज्या ज्या मतदारसंघामध्ये आहेत तेथे भाजपने आपलं काम सुरू केलेलं आहे आणि तेथे भाजपचे उमेदवार कसे निवडून आणता येतील हे बघणं चालू आहे. सुरुवातीला शिंदेंच्या खासदारांना निवडणुकीत झटका बसणार आहे आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये आमदारांना, आणि त्याची सुरुवात खासदारांपासून झालेली आहे. अनेक खासदारांच्या जागा आता भाजपकडे गेलेल्या आहेत. त्यापैकीच एक खासदार म्हणजे भावना गवळी होय. शिंदेंनी बंडखोरी केल्यानंतर त्यांनी शिंदेंची साथ धरली. उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत गद्दारी केल्याचं सुद्धा बोलून दाखवलं. पण आता भावना गवळी भाजपमुळे अडचणीत आलेले आहेत. भाजपने त्यांच्या विरोधामध्ये तयारी सुरू केलेली आहे. त्यांच्या विरोधामध्ये त्यांच्या मतदारसंघात एक मोठा नेता भाजपने उतरवलेला आहे. परंतु भावना गवळी या 4 वेळेस खासदार राहिलेले असल्यामुळे सहजपणे त्यांना दूर करता येणार नाही भाजपला माहीत आहे आणि म्हणूनच भावना गवळी यांच्या विरोधात भाजपने कारवाई केलेली आहे. केंद्रात राज्यात भाजप आणि युतीचं सरकार असताना सुद्धा सहकार खात्याने भावना गवळी यांना नोटीस पाठवलेली आहे. त्यामुळे अशा प्रकरणामध्ये अडकवून आता भाजप डाव साधणार आहे. त्यामुळे ठाकरेंना सोडून आपण मोठी चूक केली हे शिंदेंच्या खासदारांना आता कळत आहे. प्रेक्षकांनो, तुमचं या प्रकरणी काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा. जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.